नमस्कार. आमचे सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आज एक असा स्टेटमेंट दिला आहे की जे काही लोकसभामध्ये झाला त्यांची जिम्मेदारी स्वीकार करून मी सरकारमध्ये बाहेर पडू इच्छितो आणि संघटनचं काम करू. मी मुंबईचे सर्व कार्यकर्त्यातर्फे माननीय देवेंद्रजींना निवेदन करू इच्छितो की हा एक सामूहिक जिम्मेदारी होती. आपण चांगली रीतीने आम्हाला सर्वांचं निम नेतृत्व केला आणि अजून आपले नेतृत्वाशिवाय आमच्याकडे पुढे जाण्याचा काय मार्ग नाही. फक्त भाजपाने पूर्ण महाराष्ट्र आपलीतर्फे एक आशा बाळगतो आणि म्हणून आपला मला रिक्वेस्ट आहे की हा सामूहिक जिम्मेदारी होती, आपण हा डिसिजन देऊ नये. आपण सरकारमध्ये राहून महाराष्ट्राच्या आणि भाजपाचे नेतृत्व करावा अशी मी आपला विनंती करतो. आम्ही सर्वजण माननीय देवेंद्रजीचे बरोबर आहे. Mangal Prabhat Lodha.